पण तिच्या बापानं मला द्यावं घोडे, तुम्ही मला घोडे लावा, तुम्ही मला घोडे लावा, माझा पिंड गेलाय, माझ्या मुलाचा मुलीचा काय दोष? लेकीच्या कपड्यांवरून कॉमेंट्स केली, लेकीच्या साखरपुडावरून ट्रोलिंग झाली, नको नको त्या कमेंट्स केल्या गेल्या. म्हणून Indurikar महाराजांनी थेट कीर्तनालाच रामराम ठोकण्याचा निर्णय घेतलाय.
पण तिच्या बापानं मला द्या घोडे, तुम्ही मला घोडे लावा, मला घोडे लावा, तुम्ही मला घोडे लावा, माझा पिंड गेलाय, माझ्या मुलाचा आणि मुलीचा काय दोष? लेकीच्या कपड्यावरून कमेंट्स आहे, लेकीच्या साखरपुड्यावरून ट्रोलिंग झाली, नको नको त्या कमेंट्स केल्या गेल्या. म्हणून Indurikar महाराजांनी थेट कीर्तनालाच रामराम ठोकण्याचा निर्णय घेतला. पण तिच्या बापानं मला द्या घोडे, तुम्ही मला घोडे लावा, मला घोडे लावा, तुम्ही मला घोडे लावा, माझा पिंड गेलाय, माझ्या मुलाचा आणि मुलीचं काय दोष? लेकीच्या कपड्यावरून कमेंट्स आहे, लेकीच्या साखरपुड्यावरून ट्रॉलिंग झाली, नको नको त्या कमेंट्स केल्या गेल्या. म्हणून Indurikar महाराजांनी थेट कीर्तनालाच रामराम ठोकण्याचा निर्णय घेतला. पण तिच्या बापानं मला द्या घोडे, तुम्ही मला घोडे लावा, मला घोडे लावा, तुम्ही मला घोडे लावा, माझा पिंड गेलाय, माझ्या मुलाचा आणि मुलीचं काय दोष? लेकीच्या कपड्यावरून कमेंट्स आहे, लेकीच्या साखरपुड्यावरून ट्रॉलिंग झाली, नको नको त्या कमेंट्स केल्या गेल्या. म्हणून Indurikar महाराजांनी थेट कीर्तनालाच रामराम ठोकण्याचा निर्णय घेतला. पण आम्ही किती कष्ट केले याचा लोक कधी विचार करत नाही. आम्ही संसार कसा उभा केला असेल याचा विचार करत. आमची पोरं लहान असताना 8-8 दिवस पोरांची मायगाठी नव्हती महाराज. आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे. याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे महाराज? आता 4 दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्या महाराज. पण तिच्या बापानं मला द्या घोडे, तुम्ही मला घोडे लावा, मला घोडे लावा, तुम्ही मला घोडे लावा, माझा पिंड गेलाय, माझ्या मुलाचं आणि मुलीचं काय दोष? लेकीच्या कपड्यावरून कमेंट्स आहे, लेकीच्या साखरपुड्यावरून ट्रॉलिंग झाली, नको नको त्या कमेंट्स केल्या गेल्या. म्हणून Indurikar महाराजांनी थेट कीर्तनालाच रामराम ठोकण्याचा निर्णय घेतला. पण आम्ही किती कष्ट केले याचा लोक कधी विचार करीत नाही. आम्ही संसार कसा उभा केला असेल याचा विचार करणं. आमची पोरं लहान असताना 8-8 दिवस पोरांची मायगाठी नव्हती महाराज. आणि आता लोक इतके खाली गेलेत की माझ्या मुलीच्या अंगात कपडे कसे याच्यावर लोकांची कमेंट्स आहे. याच्यापेक्षा काय वाईट पाहिजे महाराज? आता 4 दिवसापासून माझ्या मुलीच्या अंगातल्या कपड्यावर लोकांनी बातम्या तयार केल्या महाराज. पण तिच्या बापानं मला द्या घोडे, तुम्ही मला घोडे लावा, मला घोडे लावा, तुम्ही मला घोडे लावा, माझा पिंड गेलाय, माझ्या मुलाचं आणि मुलीचं काय दोष? पण या कॅमेरेवाल्याने 8 दिवसात माझं जगणं मुश्किल करून टाकलं महाराज. काय मला एक सांगा, मुलगी तुम्हाला आहे, तुमच्या मुलीच्या कपड्यावर एखाद्याने कमेंट्स केलेले तुम्हाला काय वाटेल? आणि मुलीच्या साखरपुड्यात कपडे मुलीकडचे लोक घेता, नवरदेवाकडचे घेते का? मुलीकडचे घेता. मग कपडे त्यांनी आणले असेल का म्या घेतले असतील? मग एवढी तरी क्लिप टाकणाऱ्याला लाजता येईल ना. माणूस नालायक असावं पण किती. आणि त्याच्यामुळे मी आता कंटाळलो महाराज. मी जवळ आता 2-3 दिवसात टाकणार क्लिप आणि थांबून घेणार आहे आता. आता बस झाली 31 वर्ष लोकांच्या शिव्या खावण. आयुष्यात सगळं चांगलंच केलं, आयुष्य चांगलं आणलं, पण त्याचं फळ माझ्यापर्यंत ठीक होतं, ते माझ्या घरादारापर्यंत राहिलं नव्हतं. राहिलं माझ्यापर्यंत, मी आजही समर्थ आहे ना. याला उत्तर द्यायला मला अजून 2 वर्ष आयुष्य आहे, मी अजूनही आहे, पण कुटुंबापर्यंत गेल्यावर त्याच्यात मजा नाही. आणि याची अक्कल इंदोरीकरलाच आली पाहिजे, त्यांनी Kirtan बंदच केली पाहिजे. खरे खोटं तुम्ही काहीच बोलात.
हे त्यांनी बंद केले पाहिजे. त्याला लाज वाटली पाहिजे की आता कमेंट्स करणारे लोक बोलायला लागले, आता इंदुरीकरांना फेटा ठेवून द्यावा, त्याचं त्यांनी चांगलं सजावं. आणि 2-3 दिवसपासून विचार करतोय, एक 2-3 दिवसात घेणार आहे निर्णय मी. ते मजा नाही राहिली त्याच्यात.
Indurikar महाराजांच्या लेकीचा साखरपुडा 2000पेक्षा जास्त लोकांनी हजेरी लावली होती. कार्यक्रम भव्य हॉलमध्ये आयोजित करण्यात आला होता. तरीही साखरपुडा मराठमोळ्या पद्धतीनेच पार पडला. व्हायरल झालेला व्हिडिओत स्वतः Indurikar Maharaj खाली जमिनीवर बसलेले पाहायला मिळालेत. त्यांनी या साखरपुड्यात नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 1 लाखांची मदतही जाहीर केली. तरीही Indurikar महाराजांवर टीकेची झोड उठली. त्यांच्या लेकीने घातलेले कपडे, शाही थाटात साजरा झालेला साखरपुडा यावर टीका झाली. Indurikar महाराजांनी यापूर्वी लग्नाबद्दल आणि तरुणींच्या पेहरावाबद्दल केलेली वक्तव्यही या निमित्ताने चर्चेत आली होती.
या लग्नाला बंद करा, डीजे बंद करा, ते पैसे द्यावाला. मग आता लोक मला तसं नाही, चेंज, क्रांती करायची आम्हाला, क्रांती. अरे जुनी माणसं धोत्रावाली होती महाराज, 3 पोलीचे लग्न केले, टोले जंग कर्ज नाही, आपल्याला एकच पोरगी, तिचंही लग्न करायची गरज पडली नाही.
याच सगळ्या ट्रोलिंगला कंटाळून Indurikar महाराजांनी कीर्तनातून निवृत्त होण्याचा निर्णय घेतला. 2-3 दिवसात आपण याबाबत अधिकृत घोषणा करू, असंही ते बोललेत. Indurikar महाराजांचा हा निर्णय त्यांच्या चाहत्यांसाठी मोठा धक्का मानला जातोय. नेमका आता Indurikar महाराजांच्या या निर्णयाचे काय पडसाद उमटतील हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास Indurikar महाराजांच्या लेकीचा साखरपुडा आणि त्यावरून सुरू झालेला वादंग याबाबत तुमचं मत काय, कमेंट करून नक्की कळवा आणि भन्नाट मराठीला सबस्क्राईब नक्की करा.